बातमी यवतमाळहून. मंत्री Sanjay Rathod यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. यवतमाळ इथे दिग्रस रोडवर हा अपघात झालेला आहे. राठोड यांच्या गाडीची मालवाहू गाडीला धडक बसली. एअरबॅगमुळे राठोड आणि चालक वाचलेले आहेत. दिग्रस जवळील कोपरा येथे पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या वाहनाचा अपघात झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संदेश खानोय आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संदेश, Sanjay Rathod यांच्या वाहनाचा अपघात झाल्याचं समजतंय, नेमकं काय घडलं?
जान्हवी, नक्कीच पालकमंत्र्यांच्या वाहनाचा मोठा भीषण अपघात झालाय. मात्र यात पालकमंत्री Sanjay Rathod जे आहेत ते सुदैवाने एअरबॅग उघडल्याने बचावले आहेत. येत्या पाच तारखेला पोहरादेवी येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा निश्चित आहे. ते नगारा भवनाचे उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहणार आहेत. याचाच आढावा घेण्यासाठी Sanjay Rathod जे आहेत ते पोहरादेवीवरून दिग्रसवरून आर्णी मार्गे यवतमाळकडे जात असताना काल रात्री दोन वाजताच्या दरम्यान हा कोपरा फाट्याजवळ अपघात झाला आणि यात संजय राठोडच्या वाहनाचा पिकअपला धडक बसली आणि ही धडक इतकी जोरदार होती की अक्षरशः वाहनाच्या समोरचा भागाचा चुराडा झालाय.
जी
यात पिकअप वाहनाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर मंत्री Sanjay Rathod यांच्या गाडीतील एअरबॅग उघडल्याने Sanjay Rathod व त्यांचे चालक सुदैवाने बचावले आहेत.
जी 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 धन्यवाद संदेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.